त्यामुळे मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 13-14 वर्षाच्या पासून या राजकारणामध्ये मी काम करतोय आणि फक्त इथे राजकारण करण्यासाठी येत नाहीये, तर या तालुक्यातील जनतेचे विविध प्रश्न सोडवण्याचं काम मी या तालुक्यात गेल्या 13-14 वर्षापासून केलेलं आहे. काय झालं तुमच्या बंद असलेल्या साखर कारखान्याचं? काय झालं तुमच्या बंद असलेल्या सुतगिरणींचं? काय झालं तुमचं गोल्ड रिफायनरीचं? काय झालं तुमच्या दूध संघाचं? आणि का नाही आतापर्यंत 40 वर्षामध्ये ठाणेकरांच्या चाळीच्या प्रश्नाचा मोबदला हे लोक मिळवून देऊ शकले नाही? यांनी कोणीच काही केलं नाही, हे खरं आहे. यांनी कोणीच काही केलं नाही म्हणून या सातत्याने या तालुक्याच्या शेतकरीसाठी मतदार बंधू भगिनींचा हक्क मिळवून देण्यासाठी मी ही निवडणूक सातत्याने तिसऱ्या वेळेपर्यंत लढत आलेलो आहे. या 2014च्या इलेक्शन नंतर जेव्हा मला इतक्या कमी मतांनी पराभव पत्करावा लागला, त्यावेळेस मला वाटलं की या तालुक्याची जनता म्हणते की कुठेतरी आम्हाला परिवर्तन करायचं आहे आणि कुठेतरी एक विश्वासू चेहऱ्याचा आम्ही वाट बघत आहोत. आणि त्याच्यामुळे मी तो तुमचा आशीर्वाद समजून 14 पासून 19 पर्यंत काम करण्याचं काम केलं. आणि 14 पासून 19 मध्ये पर्यंत इलेक्शनच्या पर्यंत मी साधं काम करत राहिलो नाही. आपल्या साखर कारखान्यांसाठी आम्ही लढत राहिलो. हा साखर कारखाना सुरू झाला पाहिजे, हा शेतकरी राजा इथं सुकवला पाहिजे, त्याचा आर्थिक चक्र अजून बळकट झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करत राहिलो. ज्या लोकांना इथे 20-20, 40-40 वर्ष दिली गेली सत्ता, ते हे कारखाने का सुरू करू शकले नाही? आणि आमचा आवाज उठवल्यानंतर त्यांना सुरू करण्याची का पाळी यावी लागली? हा सुद्धा महत्वपूर्ण प्रश्न तुम्ही येत्या काळामध्ये ते जेव्हा तुमच्याकडे सभा घ्यायला येतील ना, तुम्ही इथं मोजके स्वाभिमानी बांधव आलेले आहेत, त्यांनी जरूर विचारावा. आज तुम्हाला लक्षात येत नाही की तुमचं किती मोठं नुकसान या तालुक्यामध्ये झालेलं आहे. आज तुम्ही 25 वर्ष मागे फेकले गेलेले, तर साखर कारखाने सुरू झाला असता तर आज या तालुक्यातील शेतकरी अत्यंत सुखावला असता. आणि या कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही काय जीवाचं रान केलं आम्हाला माहिती आहे. आम्ही प्रबोधन सभा घेतल्या, लोकांना जागृत केलं आणि लोकांना समजून सांगितलं की हा कारखाना का सुरू होत नाहीये. फक्त 16 कोटीचं कर्ज असलेल्या छोट्याशा छोट्याशा कर्ज असलेला कारखाना जर एवढ्या मोठ्या नेत्याच्या विधानसभेमध्ये बंद राहत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव आपलं काही नाही.
बघा तुम्ही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 400-800 कोटी रुपयाचं कर्ज त्या कारखान्यांवरती, तरी त्यांचा कारखाना चालू आहे. म्हणजे 16 कोटीचा कारखाना का बंद? हे आपल्या इथल्या नेत्यांचं अपयश आहे. तिथले नेते सातत्याने सरकारच्या माध्यमातून सरकारचा हातपाय पाळून माझ्या शेतकऱ्यांसाठी कारखाना चालू केला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतात आणि तिथले सहकारी सगळे साखर कारखाने चालवतात, पण आपला कारखाना बंद पडतो. हे आपलं दुर्दैव आहे. इथल्या नेत्यांनी सुतगिरणी चालू केली. सुतगिरणीमध्ये काय बघितलं आपण? सुतगिरणीचा मालक कोण आहे? कोण आहे मालक? काकाजी, तुम्हाला माहिती कोण मालक आहे? नाही, मालक कोण आहे? नाही हो साहेब, मालक तुम्ही आहेत. अरे तुम्ही मालक समजत नाहीये स्वतःला, तुम्हाला मालक माहित नाही, तर तालुक्यामध्ये हेच तर दुर्दैव आहे. या तालुक्यातली सुतगिरणीचे मालक तुम्ही लोक आहेत. ही शेतकऱ्यांची सहकारी तत्वावरती सुरू झालेली सुतगिरणी आहे. एवढी सुंदर सुतगिरणी चालू होती आणि तिला अचानक बंद करण्यात आली. स्वतःच्या मुलाला 99 वर्षाच्या करारावरती भाडेतत्वावर देण्यात आली. आपल्याला माहिती का? माहिती का? डिसान कंपनी नावाची डिसान कंपनी आहे. त्या कंपनी त्यांच्या मुलाचा मुलगा जे आता चिंतन पटेल जे आहे त्यांच्या स्वतःची ती कंपनी आहे आणि त्या कंपनीला 99 वर्षासाठी भाडेतत्वावर देण्यात आली. म्हणजे शेतकऱ्यांची प्रॉपर्टी तुम्ही मुलाच्यासाठी 99 वर्षासाठी भाडे करून देतात आणि त्यांचा मुलगा तिथं टेक्स्टाईल पार्क चालवतो. अहो मग शेतकऱ्यांची सुतगिरणीला तुमच्या मुलाची तुम्ही कंपनीमध्ये टेक्स्टाईल पार्क उभारू शकता, तर मग सहकारी तत्वावर असलेली सुतगिरणीला टेक्स्टाईल का पार्क का उभारू शकले नाही? याचं पण उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि आज या सुतगिरणीमध्ये तुमच्या आपले सगळ्यांचे पोरं 5,000, 6,000, 7,000च्या याच्यावर काम करतात. बाहेरच्या लोकांना 50-50 हजार, लाख लाख रुपये पगार देतात आणि तुम्हाला काय देतात? सुतगिरणीमध्ये तुम्हा लोकांचे जे कापूस म्हणून तुम्ही पैसे ठेवले ते पैसे सुद्धा बुडाले. 107 कोटी रुपयाचे पैसे बुडाले. आणि या पैशांना मिळावं म्हणून आम्ही आंदोलन केली, आम्ही भांडलो आणि तेव्हा कुठेतरी काही ठेवीदारांचे पैसे मिळाले. मग आम्ही कोणासाठी लढलोय? आम्ही शेतकऱ्यांसाठी लढलोय. आम्ही कुठला आमचे उद्योग सुरू व्हावे याच्यासाठी लढलो नाही. हा आमचा प्रामाणिकपणा होता. आणि त्याच्यामुळे 2019च्या इलेक्शन पर्यंत जेव्हा लक्षात आलं की शेतकरी बांधव तालुक्यातील सगळे लोक यांच्या पाठीशी उभं राहतात आणि मग आम्ही तयार केलेलं ताट हे पळून घेऊन गेले.
19मध्ये आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आला. ज्या पार्टीला आम्ही वाढवलं, त्या पार्टीने आम्हाला आमच्या याच्यात खंजीर खुपसायचं काम केलं. आणि हे सगळे व्यापाऱ्यांना पार्टीमध्ये घेऊन या पार्टीचं त्यानुसार आम्हाला या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरे जावं लागलं. पण आम्ही खचून गेलो नाही. आम्ही स्वाभिमानानं त्याच्या विरोधामध्ये लढलो आणि आपण तरी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आम्हाला मतदान केलं. त्यामुळे 19च्या इलेक्शनमध्ये आमची पराभव झाली जरी असली तरी आम्ही खचलो नाही. पुन्हा आम्ही उठलो आणि त्याच्यानंतर काम करत राहिलो. गेल्या 5 वर्षामध्ये काम करत राहिलो. या 19चे इलेक्शन, 14 ते